देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये भाजपचे एकवीस लोक महाराष्ट्रात विविध समित्यांमध्ये काम करणार आहेत. चौदा कोटी जनतेसाठी महायुती आली पाहिजे. विरोधकांचा फडणवीसांना टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पुन्हा महायुतीचे सरकार आल्यास विरोधकांची दुकानदारी बंद होईल. आमचे केंद्रीय नेते व राज्यातील तीनही नेते बसून निर्णय घेतील. आम्हाला मुख्यमंत्रीपदाची घाई नाही. मुख्यमंत्रीपदाबाबत आमच्यात कोणताही वाद नाही. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदावरुन उद्धव ठाकरे रुसून बसलेत. ते दिल्लीत गेले, शरद पवार यांच्याकडे गेले, पण त्यांचे नाव जाहीर करायला कोणीही तयार नाही, म्हणून काल ते सांगलीत गेले नाहीत.
पद्धतीचा विकास आहे तो महाराष्ट्रामध्ये पोहोचला पाहिजे, याकरता महायुती पाहिजे आहे. आपल्याला माहिती आहे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना पंधरा योजना बंद केल्या होत्या. आता महाराष्ट्र त्या त्याला समोर जाणार नाही. जर एखाद्या वेळी चुकीचं मत महाविकास आघाडीचं पन्नास ते साठ योजना बंद करतील अशी परिस्थिती आहे महाविकास आघाडीचे लोक. काही लोक तर कोर्टात गेले, आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रातल्या हायकोर्टात गेले नागपूरच्या, संपूर्ण योजना बंद झाल्या पाहिजे म्हणून. त्यामुळे मला असं वाटतं आमची प्रायोरिटी जी आहे ही प्रायोरिटी महायुतीचं सरकार आणण्याची आहे. चौदा कोटी जनतेच्या भल्याकरता आम्ही काम करण्याचे आमचा विचार आहे.
मणिपूरच्या परिस्थितीवर संघप्रमुखांनी चिंता व्यक्त केलेली आहे. परिस्थिती सुधारायला हवी असं काल ते पुण्यात भाषणात बोलले.
असं आहे, हा सामाजिक प्रश्न आहे. सर्वच पक्षांनी, सर्व समाजांनी अशा अशा प्रश्नाकडे आणि सरकारने एकत्र येऊन काम करण्याचं हे काम करण्याच्या त्यांचे एकदा त्यांच्या बोलण्यात मला वाटतं असं आलं आहे की सर्व समाज, सर्व पक्ष आणि सर्वांनी आपल्या मनातले सर्व बाजूला करून, रिझर्वेशन बाजूला करून सामाजिक प्रश्न म्हणून मणिपूरच्या घटनेमध्ये सर्वांनी हाताला हात लावून काम केलं पाहिजे, तिथल्या व्यवस्थेवर काम केलं पाहिजे, तिथल्या परिस्थितीवर काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
पंतप्रधान विदर्भाच्या दौऱ्यावर आहे, काय सांगाल?
पुण्यातील एक कंपनी आहे युनायटेड क्रेन, खराब रस्त्यामुळे ती गुजरातला स्थलांतर होणार अशी माहिती आहे. त्यावर पुण्यामधील एक युनायटेड क्रेन अशी कंपनी आहे, ती खराब रस्ता असल्यामुळे गुजरातला स्थलांतर होणार आहे.
काय काहीतरी तुम्ही चुकीच्या गोष्टी आणता मीडिया समोर. असं कधी होतं का? एक रस्ता खराब आहे म्हणून कुठली कंपनी वापस चालली, रस्ता दुरुस्त करता येतं. काहीतरी कुठली तरी बातमी सरकारचं नाव खराब करण्याकरता जे जे करता येईल ते सारं करता येईल.
नाना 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 पटोलेंनी म्हटलंय की देवेंद्र
नाना पटोले रोज खोटं बोलतात.
देवेंद्र फडणवीस पुन्हा येणार.
काही लोकांना परमेश्वराने जन्म दिला खोटं बोलण्याकरता.
कोणाला?
एकनाथ खडसेंच्या पक्षप्रवेशाबद्दल काय अपडेट आहे?
एकनाथ जी खड़से जी का पक्ष प्रवेश पूरा चर्चा करके होने वाला है. हमारे केंद्रीय नेतृत्व से चर्चा हुई है और वहां पे और प्रश्न है, रोहिणी खड़से जी राष्ट्रवादी में है, उनका प्रश्न है, सब कुछ बात करेंगे.
म्हणजे
आपको मीडिया में अच्छी खबर मिलेगी.
जिल्ह्याच्या स्थानिक राजकारणामुळे किंवा समी स्थानिक समीकरणामुळे अडलाय?
काही स्थानिक समीकरण नाही, राजकारणामध्ये प्रत्येकाचं महत्व आहे. आमचेही कार्यकर्त्याचं तेवढंच महत्व आहे, त्यांनाही विचारात घेणे आणि सोबतच त्या ठिकाणी रोहिणीताई ह्या महाराष्ट्रात त्यांच्या राष्ट्रवादी शरद पवारांच्या टीममध्ये आहेत त्यांच्याबद्दल काय चर्चा, अनेक चर्चा आहेत. त्यामुळे मला वाटतं सर्व चर्चा करून निर्णय घेतला बरा.
रोहिणी खडसे भाजपच्या वाटेवर आहेत का मग?
पंतप्रधान पंतप्रधान विदर्भाच्या दौऱ्यावर आहे.
रोहिणी खडसे रोहिणी.
वारंवार सांगितलं की रोहिणीबद्दल जी बद्दल माझं काही बोलणं झालं नाही, त्या कधी माझ्याशी बोललं नाही, मी त्यांच्याशी कधी बोललो नाही. पण एक परिवारामध्ये सुनबाई आमच्याकडे आहे, रोहिणीताई राष्ट्रवादी शरद पवारजीकडे आहे, खडसे साहेब भाजपच्या त्या ठिकाणी विचाराचे आहे, त्यामुळे एकदा बसून निर्णय होईल.
ओके, thank you भाऊ.
आणि यांचं ऐकू.
चालेल. राहुल गांधी.